Hi guys, welcome back to my channel Prisha ki duniya. तर माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे आणि आज मी माझ्या व्हिडिओची सुरुवात करत आहे माझ्या किचनपासून. तर आज मी तुम्हाला काही रेसिपी, म्हणजे आज व्लॉग नाही आहे, आज रेसिपी आहे. आज मी तुम्हाला महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये चिकन कसं बनवायचं ते त्याची तुम्हाला रेसिपी देणार आहे. तर नक्की माझ्या रेसिपीला तुम्हीसुद्धा ट्राय करा, आवडेल तुम्हाला पण. आणि चला मग मी पुढे आता व्हिडिओ कंटिन्यू करते. मी तुम्हाला चिकनची रेसिपी देते, तर पहा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचा नोटिफिकेशन येईल तुम्हाला. आणि लवकर लवकर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तर चला आता आपण जाऊया रेसिपीकडे. आता मी इथे पाव किलो चिकन घेतलं आहे आणि ह्याच्यात मी आता हे मॅरिनेशनसाठी ठेवत आहे. कमसे कम 1 तास तरी हा चिकन मी मॅरिनेशनला ठेवणार आहे. तर चला आता ह्याच्यात मी मसाले टाकून घेते. तर सगळ्यात पहिले तर <coughs> आता इथे मी मसाला टाकून घेते. हा घरगुती मसाला आहे आणि हे काय कुठल्या बाजारातून या डीमार्टमधून वगैरे आणलेला तो मसाला नाही, तो घरगुती मसाला आहे. आणि ही हळद, तर इथे मी हळद टाकून घेतली आहे. ही पण घरगुती हळद आहे. आणि थोडंसं मीठ टाकून घेते. तर मी आता ह्याच्यात मीठ, मसाला, हळद हे मी टाकून घेतलं आहे. आणि नंतर मी त्याच्यात मी हा आता बादशाह चिकन मसाला टाकत आहे मॅरिनेशनला. चिकन मसाला मी थोडाच टाकला आहे, जास्त नाही, कारण की त्याच्यात मी गरम मसाला पण ॲड करणार. ह्याच्यामध्ये मी हा अर्धा लिंबू पिळून घेत आहे. आता मी ह्याला मिक्स करून घेते. तुम्हाला जर दही हवं असेल तर तुम्ही ह्याच्यात दहीसुद्धा ॲड करू शकता, पण आता सध्या मी दही ॲड नाही केला आहे, तर मी ते दहीच्या ऐवजी मी लिंबू ॲड केला आहे. तर तुम्ही लिंबूला स्किप करून तुम्ही दहीसुद्धा ह्याच्यात ॲड करू शकता. आता मी हे मॅरिनेशन केलं आहे. आता ह्याला मी लगभग 1 तास मी फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे ह्याचं चांगलं हे मुरून राहील.
आता ह्याला मी ढाकून फ्रीजमध्ये ठेवून देते अर्ध्या तासासाठी, अर्धा नाही सॉरी 1 तासासाठी. तर आता इथे मी गरम मसाला पहिले भाजून घेत आहे. आणि हां, मी गरम मसाला पॅकेटचा गरम मसाला नाही टाकत, मी हा गरम मसाला मी स्वतः भाजून वगैरे ह्याची मी मग मिक्सरला पावडर करून घेते. ह्याला जास्त काळंसुद्धा करायचं नाही, जर काळं केलं तर मग जास्त काळं झालं, जास्त भाजलं गेलं तर मग ते तुरटपणा येईल मसाल्याला, म्हणून थोडा गोल्डन कलर ठेवायचं. तर हा इथे मसाला भाजून झालेला आहे, मी गॅस बंद करते आणि हा मसाला मी साईडला काढून घेते. आता 1 तास इथे झालेला आहे आणि चिकनसुद्धा मॅरिनेशन झालेलं आहे. तर चला आता चिकनच्या रेसिपीकडे जाऊया आपण. आता मी कढईत थोडंसं तेल टाकलं आहे आणि हे इथे मी खोबरं थोडंसं कापून घेतलं आहे, 2 तिखट मिरच्या, 2 टमॅटो आणि 1 मोठा कांदा. तर हे मी आता इथे असं कापून घेतलेलं आहे सगळं आणि आता मी ह्यांना भाजून घेते. सगळ्यात पहिले खोबरं थोडंसं लाल करून घेते. आता ह्याच्यात मी टमॅटो टाकून घेते आणि कांदासुद्धा, मिरचीसुद्धा टाकून घेते. आणि हां, मी तुम्हाला सांगायला विसरली, मी इथे लसूण पण घेतलेत आणि अद्रक पण थोडंसं अद्रकसुद्धा घेतलं आहे. तर इथे आता अद्रक टाकून घेते आणि लसूण. तर ह्यांना मी चांगलं भाजून घेते. तर आता मी हे सगळं भाजून घेतलेलं आहे, कांदा, खोबरा, <clears throat> टमॅटो, अद्रक, लसूण, मिरची हे सगळं मी आता पूर्ण भाजून घेतलेलं आहे गोल्डन कलरमध्ये थोडंसं. आणि हे आता मी मिक्सरला काढून घेते. तर आता मी इथे तेल टाकून घेतलं आहे आणि तमालपत्र पण टाकून घेतलं आहे, म्हणजे तेजपत्ता. आणि हे मी आता कांदा खोबऱ्याचे मी भाजून घेतलं होतं, त्याचं मी मिक्सरला मिश्रण करून घेतलं आहे, तर ते सुद्धा मी आता त्याच्यात टाकून घेते. तर ह्याला आता मी चांगलं मस्तपैकी भाजून घेते.
तसं तर ऑलरेडी पहिले आपण ह्याला भाजून घेतलंच होतं, तरीसुद्धा आता परत आपण भाजून घेऊया. आता तुम्ही पाहू शकतात की हे मी आता भाजून घेतलं आहे आणि त्याच्या अवतीभोवती थोडं थोडं तेलसुद्धा सुटत आहे. तर आता ह्याच्यात थोडीशी, एकदम थोडीशी चिमूटभर हळद, आणि थोडासा मसाला, घरगुती मसाला. आणि हा मसाला मी तुम्हाला दाखवला होता की मी भाजून घेतला होता, जो गरम मसाला, जो मी सगळं भाजून घेतला होता गरम मसाले, त्याचा हा मी मिक्सरला वाटून घेतलेला आहे. तर ते मी आता टाकते. आता हे मी सगळं मिक्स करून घेते. ह्याच्यात मी हा राजेश चिकन मसाला टाकते थोडासा. आता जो हा चिकन आहे मॅरिनेशन केलेला तो आपण ह्याच्यात टाकून घेऊ. तुम्ही पाहू शकता किती. हे आता आपण थोड्या वेळ असंच भाजून घेऊ. आता मी ह्याच्यामध्ये बटाटा ॲड करत आहे. तर आमच्याकडे चिकनमध्ये बटाटा टाकला जातो. पालघर डिस्ट्रिक्टमध्ये जर तुम्ही पालघर डिस्ट्रिक्ट साईडला आलात तर इथे प्रत्येक चिकन मटनच्या भाजीमध्ये तुम्हाला बटाटा भेटेल, कारण की इथूनच्या लोकांना म्हणजे ऑलमोस्ट सगळ्यांना चिकनमध्ये बटाटा आवडतो.
चिकन मटन काहीही म्हणा, दोघांपैकी तुम्ही बटाटा असणारच कुठेही तुम्ही इथं पालघर जिल्ह्यामध्ये आलात तर. तर आता मी इथे बटाटा पण ॲड कर, तुम्ही जर तुम्हाला बटाटा नको असेल तर तुम्ही बटाटा स्किप करू शकता, पण हां बटाटा खूप टेस्टी लागतो. तर एकदा टाकून बघा, आवडेल, छान लागतो. आता इथे मी बटाटासुद्धा टाकून घेतला आहे. आता मी ह्याच्यामध्ये पाणीसुद्धा टाकून घेतलं आहे. आणि आता हे बटाटा तर चिकन पण ह्याच्यात शिजून जाईल आणि बटाटासुद्धा. आणि हां, तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे असेल त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाकू शकता. तर आता इथे मी पाणी टाकून घेतलं आहे. आता तुम्ही पाहू शकता चिकनला कसं मस्त तरी आला आहे साईटून. तर अजून झालं नाही आहे, व्हायचं आहे. बटाटा जरा शिजायचं आहे, म्हणजे 80% शिजलेला आहे बटाटा, 20% बाकी आहे. आणि मला एवढा रस्सा नको आहे, मला थोडा रस्सा कमी पाहिजे. तर पाहू शकता तुम्ही चिकनला किती मस्तपैकी तरी आलेली आहे. तर आता तुम्ही पाहू शकता चिकनची भाजी झाली आहे आणि बघा किती टेस्टी दिसत आहे. मी थोडा रस्सा जाड ठेवला आहे ग्रेव्हीमध्ये, बघा तुम्ही बघू शकता किती. आणि ह्याच्यात मी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली आहे. आता इथे माझी भाजी झाली आहे, बटाटासुद्धा शिजला आहे आणि भाजीसुद्धा झाली आहे. जर माझा आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचा नोटिफिकेशन तुम्हा सर्वांना येईल आणि शेअरसुद्धा करा. तर चला भेटूया असंच एका नव्या व्हिडिओसोबत. Bye bye.